शकता तुम्हाला काय रिझल्ट येते ते बघून घ्या.
हो का?
मोसंबीसाठी ग्रेडिंगसाठी इथं छोटं पळल, इकडे मोठे पडतील आणि याला आपण हे सेक्शन लावतो.
भारी आहे ना. मोसंबी
एवढ्या साईजची इथं पडतील, एवढ्या साईजची इथं पडतील. याला एक कोथळी लावायचं इथं.
आणि मोसंबीचे दोनच ग्रेड असतात.
दोनच ग्रेड असतात ना, मग इथं एक तीन ग्रेड करू ना तुम्ही.
नाही हो, सर, तीन ग्रेड.
हे एक इथं, एक इथं लावायचं.
नाही, इकडं त्याच्यातून काहीच बोलू शकत नाही मोसंबी.
एक हा ठीक आहे, एक याला करा, एक एवढ्या याला करा, एक एवढ्या याला करा.
इथून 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 एवढं एक ग्रेड, तिसरं. इथून इकडे एक
हा, आणि एक एवढ्या याला, दोन ग्रेड.
इथून
म्हणजे हे ग्रेडिंग मशीन तुम्हाला यूज करता येते. ठीक आहे.
कसं सर, हे फिरून आहे का?
फिरवायचं आहे. तुम्ही चांगले व्यवस्थित व्हिडिओ घ्या बरं.
हाँ, ये भी एक ग्रेडिंग मशीन है.
बका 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 फिरवायचं असं.
हो.
हाँ, ये सोलर ऑपरेटेड ग्रेडिंग मशीन है. इसमें अलग अलग फ्रैक्शंस निकलते हैं.
शेतकरी मित्रांनो, आपण पहिला व्हिडिओ बघितला तो एक वेगळं ग्रेडिंग मशीन आहे व हे एक वेगळं ग्रेडिंग मशीन आहे. एकदम कमी खर्चामध्ये मोसंबीचे ग्रेडिंग करण्यासाठी वापरले जाणारं एकदम कमी खर्चामध्ये असं हे ग्रेडिंग मशीन आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे दोन्हीही ग्रेडिंग मशीन तुम्ही स्वतः बनवू शकता. धन्यवाद.